कधी कधी घरातल्यांमुळं सुद्धा माझा फायदा होतो असं मला वाटतंय. तर घरच्यांची फरमाईश तेच माझं कंटेंट. तर मी बनवते इथे white sauce pasta. तर आता हा पास्ता मी घेतलाय ना, हा रव्यापासून बनलेला आहे, त्यामुळे पौष्टिकच असेल असं म्हणायला काही हरकत नाही. चला तर आता कढई घ्या किंवा पातेलं घ्या, त्यामध्ये घाला भरपूर पाणी. पाण्याला उकळी येईपर्यंत इथं जेवढ्या आपण भाज्या घेतल्या त्या सगळ्या कट करून घ्यायच्या. आता मला इथे एवढ्याच भाज्या मिळाल्या. तुम्ही आणखीन यामध्ये कांद्याची पात, ओला वाटाणा असं ॲड करू शकता. तोपर्यंत इकडे पाण्याला उकळी आली, त्यामध्ये घालायचं मीठ. आता तुम्ही किती जणांसाठी पास्ता बनवताय तेवढा पास्ता यामध्ये घालायचा आणि शिजायला ठेवायचा. आता इथं पास्ता शिजतोय तोपर्यंत दुसरीकडे कढईमध्ये जरा बटर घ्यायचं, तर जरा नाही जरा जास्तच आहे. त्यामध्ये घालायच्या आहेत आपण कट केलेल्या भाज्या, त्या थोड्या परतून घ्यायच्या आणि त्यामध्ये घालायचं मीठ आणि त्यावरती झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घ्यायच्या. तोपर्यंत इकडे पास्ता आपला शिजत आलाय. भाज्या एका प्लेटमध्ये काढायच्या आहे आणि पुन्हा तीच कढई ठेवायची, त्यामध्ये पुन्हा भरपूर असं बटर घालायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा मैदा. तर मैदा घालताना कॅमेरा बंद होता. नंतर त्यामध्ये घालायचं आहे दूध. आता दुधाचं असं काही प्रमाण नाही आहे, तुम्हाला जर जास्त असा ज्युसी पास्ता हवा असेल तर भरपूर दूध घाला, मीडियम हवा असेल तर थोडंच दूध घाला. नंतर त्यामध्ये भरपूर चीज घालायचं आणि थोडंसं शिजवून घ्यायचं. आपण वाफवून घेतलेल्या भाज्या घालायच्या, चवीपुरतं मीठ घालायचं. आता पास्त्यामधलं पाणी काढून घ्यायचं, कारण की पास्ता जरा जास्त शिजला तरी तो चांगला होणार नाही आणि कमी शिजला तरी सुद्धा तो चांगला होणार नाही. नंतर त्यामध्ये घातलं होतं मी ओरोगॅनो का आरोगॅनो काय म्हणतात काय माहिती, ते घातलं होतं. परत घातलं होतं घरगुती चिली फ्लेक्स आणि मला जास्त ड्राय वाटत होता म्हणून मी घातलं होतं जरासं दूध. तर आता दिसायला आणि त्याचा सुगंध तर खूप छान येत होता. पहिल्यांदाच मी हा पास्ता ट्राय केला होता. ज्यांना दूध, दही, तूप, लोणी, बटर, चीज असं आवडतं ना त्यांना हा पास्ता नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला तर पास्ता तरी खा.